जनता मला दिल्लीला पाठवेलच, राम सातपुते यांनी धैर्यशील मोहिते पाटलांना हे प्रत्युत्तर दिलेलं आहे. जनता आपल्याला दिल्लीला पाठवेलच असं उत्तर राम सातपुते यांनी धैर्यशील मोहिते पाटलांना दिलं.
70-75 वर्षात काय विकास झाला ते मी या 5 वर्षात केला. मी फक्त 2.5 वर्षात केला. हां, मी फक्त एकच उत्तर देतो, दादांच्या सांगण्यावरून इथं जेवढी बसलीत ना त्या सगळ्यांनी एका रात्रीत तुला आमदार केला. आणि तुला एका रात्रीत तुझं पार्सल माघारी बीडला पाठवायचे आमच्या.
इथल्या मातीमध्ये माझी बांधिलकी आहे आणि येत्या 4 तारखेला सोलापूरकरांनी ठरवलंय माझं पार्सल त्या ठिकाणी हे करून मला दिल्लीला पाठवायचं आहे, पार्सल घेऊन दिल्लीला पाठवायचं आहे आणि त्या पार्सलमध्ये सोलापूरमधले प्रश्न असतील, सोलापूरच्या युवकांना हाताला काम भेटलं पाहिजे, सोलापूरच्या युवकांना त्या ठिकाणी येत्या काळामध्ये उद्योग आले पाहिजे, सोलापूरमध्ये शेतकऱ्यांना सुखी करायचं आहे.